नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नागपूर जिल्ह्यातील रामटेक पोलीस ठाणे हद्दीतील अंबाडा येथील रहिवासी एका बत्तीस वर्षीय गृहिणीची जळून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना पाच फरवरीला दुपारी तीन ते चार वाजताच्या सुमारास घडल्याची प्राथमिक माहिती आहे. रामटेक जवळील अंबाडा येथील रहिवासी सौ रेश्मा किशोर आकुलवार, वय वर्ष बत्तीस, यांना स्वतःच्याच घरात अचानक आग लागली आहे. घराशेजारील लोकांनी तिला तात्काळ उपजिल्हा रुग्णालय रामटेक येथे दाखल केले. मात्र जास्त प्रमाणात शरीर जळल्यानं त्यांना नागपूर येथील मेडिकल कॉलेजला पाठवण्यात आले. मात्र त्या ठिकाणी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. सदर घटना ही आत्महत्या आहे की हत्या याची शहानिशा होणे शिल्लक आहे. सदर घटनेचा तपास रामटेक पोलीस करीत असून पोलीस स्टेशन रामटेक येथे मर्ग दाखल करण्यात आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.